नमस्कार, आज आपण गावरान पद्धतीने कैरीचं लोणचं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. हे लोणचं माझी आई ज्याप्रमाणे बनवायची त्याचप्रमाणे मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे लोणचं वर्षभर आरामशीर टिकतं, बिलकुल खराब होत नाही, बुरशी येत नाही. रेसिपी बनवताना अनेक टिप्स आणि ट्रिक्स दिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही बनवलेलं लोणचं हे अप्रतिम चवीचं बनेल, तसंच ते वर्षभर टिकेल. चला तर मग कैरीचं लोणचं कसं बनवायचं हे पाहूया. हे लोणचं बनवताना आपण मसालाही घरीच बनवलेला आहे, त्यामुळे त्याची चव अप्रतिम लागते, अस्सल गावरान चव लागते. 1 किलो कैरीच्या प्रमाणात आपण हे लोणचं बनवलेलं आहे. हेच प्रमाण आणि पद्धत वापरून तुम्ही 5 किलो 10 किलोचंही लोणचं बनवू शकता. फक्त 1 किलोचं प्रमाण घेतलंय, त्या पटीने सर्व साहित्य घ्यायचं आहे. मी शेतात आलेले आहे आणि शेतातील झाडाला कैरी छान आलेली आहे आणि या कैरीला कोई बनलेली आहे. ज्यावेळी आपण वर्षभरासाठी कैरीचं लोणचं बनवतो त्या कैऱ्या ह्या कोई बनलेल्या असाव्यात, म्हणजे कैरीचं लोणचं हे वर्षभर टिकतं. तुमच्याकडे जी कैरी अवेलेबल असेल ती घेऊ शकता. तुम्ही बाजारातून आणली तर ती कैरी आणताना टणक ताजी असावी, डाग पडलेली नसावी. हे आमच्या शेतातील झाड आहे आणि या झाडावरील मोठ्या मोठ्या कैऱ्या मी 1 किलोच्या प्रमाणात तोडलेल्या आहेत आणि पाहू शकत असाल किती सुंदर हिरव्यागार रसरशीत कैऱ्या आहेत आणि या कैरीचं लोणचं अगदी भन्नाट बनेल. पक्ष्याने खाल्लेली किंवा तुटलेली कैरी बिलकुल घेऊ नये. कैऱ्या बुडतील एवढं पाणी टाकून 4 ते 5 तास तशाच भिजत ठेवल्या, त्यामुळे कैरीतील उष्णता तर कमी होतेच, त्याचप्रमाणे कैरी स्वच्छ होतात. जेव्हा तुम्ही बाजारातून कैरी घेऊन येता आणि आपल्याला घरी अडकिता नसतो, तिथेच कापून आणायच्या असतात, त्यावेळी एका बॉटलमध्ये पाणी नेऊन एक स्वच्छ रुमाल घेऊन जायचा आणि तिथेच कैरी धुवून पुसून घ्यायची आणि मग कापून घ्यायची, किंवा घरी आणून 2-3 तास पाण्यात भिजवून पुसून कोरडी करून मग घेऊन जायची. आता ही कैरी घरचीच आहे, त्यामुळे 4-5 तास मी पाण्यात भिजवून पाण्यातून काढून कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आणि आता ही कैरी बाटी असल्यामुळे मी घरी कापू शकत नाही, म्हणजे यामध्ये कोई तयार झालेली आहे, त्यामुळे मार्केटमध्ये जे कैरीवाले असतात त्यांच्याकडे अडकिता असतो, तर त्या अडकित्यावरती काही पैसे घेतात, तेवढे पैसे देऊन कैऱ्या कापून आणायच्या. अगदी व्यवस्थित कापल्या जातात. तुम्हाला ज्या साईजच्या कैऱ्या कापायच्या आहेत, जे ज्या साईजच्या फोडी करायच्या आहेत त्या साईजच्या करा, पण मध्यम फोडी कराव्यात, म्हणजे या फोडी खायलाही व्यवस्थित येतात आणि लोणचं लवकर मुरतं. फार मोठ्या फोडी केल्या तर लवकर लोणचं मुरत नाही आणि फार छोट्या केल्या तर कैरीच्या फोडी खायला येत नाहीत. तर अशा प्रकारे पहा, एवढ्या टोपलीभर फोडी झालेल्या आहेत. आणि कैरीमध्ये एखादी जर कोई खराब झाली असेल, म्हणजे काळी पडलेली असते, तर ती काढून टाकायची, किंवा पिकलेली कैरी असेल तर ती बिलकुल घ्यायची नाही. कैरी फोडल्यानंतर त्यातील कोयीचा भाग एका साईडला काढून घेतला आणि अशा प्रकारे फोडी स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. आता या फोडींना आपण हळद आणि मीठ लावणार आहोत.
कैरीच्या फोडी टाकणार आहोत ते भांडं खोलगट आणि पसरट असावं. त्याचप्रमाणे भांडं घेताना स्वच्छ आणि कोरडं घ्यायचं. कैरीच्या फोडीत 1.5 टेबलस्पून म्हणजे पोहे खायचा हा चमचा आहे तर तो 1.5 चमचा हळद टाकली. आता त्याच चमच्याने 1.5 चमचा मीठ टाकलं. मीठ हे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. मी 1.5 चमचा त्याच चमच्याने मीठ टाकलेलं आहे. आता हे हाताने मिक्स न करता अशा प्रकारे टॉस करून घ्यायचं किंवा चमच्याने किंवा उलटण्याने मिक्स करू शकता. हात डायरेक्ट वापरायचे नाहीत आणि हात घेताना एकदम कोरडे असावे, कुठेही कैरीच्या फोडींना ओलावा लागू द्यायचा नाही किंवा पाण्याचा अंश लागू द्यायचा नाही. तशा प्रकारे टॉस केल्यानंतर हळद आणि मीठ सर्व फोडींना व्यवस्थितपणे लागलेलं आहे आणि झाकण ठेवून रात्रभर मी तसंच ठेवून दिलं. आता सकाळ झालेली आहे आणि सकाळपर्यंत पहा कैरीच्या फोडींना पाणी सुटलेलं आहे. कैरीच्या फोडी चमच्याने खालीवर करून घ्यायच्या किंवा अशा प्रकारे दोन्ही हातामध्ये कढई धरून टॉस करू शकता. कैरीच्या फोडीमध्ये डायरेक्ट हात घालायचा नाही आणि जरी समजा तुम्ही हाताचा वापर केला तरी हात हे स्वच्छ आणि कोरडे असावेत ही काळजी घ्यायची आहे. आता ह्या कैरीच्या फोडीतील पाणी एका चाळणीवरती काढून घ्यायचं. त्यासाठी आधी मी एक छोटं भांडं ठेवलेलं आहे आणि त्यावरती चाळण ठेवली आणि चाळणीवरती कैरीच्या फोडी या ओतून पसरून ठेवलेल्या आहेत. हळद मीठ लावलेल्या फोडी बघा अशा प्रकारे अशा ठसठशीत होतात, म्हणजे आटोपशीर होतात, फार बिलबिलीत होत नाहीत किंवा कडक होत नाहीत. तर आता ह्या कैरीच्या फोडी आहेत ह्या 2 तास मी अशाच ठेवल्या, म्हणजे त्यामुळे त्याच्यातील जे पाणी असतं ते सर्व खाली जे भांडं आहे त्यामध्ये जमा झालेलं आहे. तर हे पाणी फेकून द्यायचं आणि कैरीच्या फोडी या स्वच्छ आणि कोरडं ताट घेतलेलं आहे आणि हातसुद्धा स्वच्छ आहेत आणि कोरडे आहेत. कोळीची किंवा बाटीची बाजू वरच्या दिशेने होईल अशा प्रकारे कैरीच्या सर्व फोडी ताटामध्ये व्यवस्थितपणे पसरून घेतल्या. एक ताट आणि एक परात अशा कैरीच्या फोडी झालेल्या आहेत आणि या फोडी माझ्याकडे खिडकीमध्ये ऊन येतं तर 3 ते 4 तास कोवळ्या उन्हामध्ये मी सुकवून घेतल्या. त्यामुळे काय होतं, या फोडीमध्ये डी व्हिटॅमिन सी ॲब्झॉर्ब होतं आणि पुन्हा पावसाळा चालू होणार असतो त्यावेळी फारसं ऊन नसतं. म्हणजे आपल्या पूर्वजांनी पहा जे पदार्थ किंवा ज्या रेसिपी डिझाईन केलेल्या आहेत त्या खूप विचारपूर्वक केलेल्या आहेत. लोणच्यासाठी लागणारा मसालासुद्धा आपण घरीच बनवणार आहोत. 100 ग्रॅम मोहरीची डाळ, 1 टेबलस्पून हिंग, 1 टेबलस्पून हळद, 1 टेबलस्पून तिखट मिरची पावडर, 1 टेबलस्पून जिरे, 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. यामुळे लोणच्याला रंग खूप छान येतो. अर्धा चमचा काळे मिरे, 5-6 लवंगा, 1 मोठी गड्डी देशी लसूण सोलून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ, कारण आधी आपण मीठ टाकलेलं आहे त्यामुळे तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि 1 मोठा चमचा बडीसोप.
आणि बरणी घेताना ही स्वच्छ घ्यायची, काचेची बरणी वापरायची. ती बरणी मी धुवून उन्हामध्ये सुकवून घेतलेली आहे. शेंगदाणा तेल 200 ग्रॅम घेतलेलं आहे. त्यासाठी शक्यतो काचेची किंवा चिनी मातीची बरणी वापरा. यातील काही पदार्थ आपण कोरडेच भाजून घेणार आहोत, तर काही पदार्थ आहेत ते तेलामध्ये भाजून घेणार आहोत. आता तोपर्यंत 4-5 तास झालेले आहेत आणि फोडी पहा छानपैकी सुकलेले आहेत, फार कडक नाही किंवा फार नरम नाहीत. अशा प्रकारच्या फोडी असतील ना तर लोणचं अगदी ठसठशीत होतं, म्हणजे बिलबिलीत होत नाही किंवा फोडी फार वाळवून घ्यायच्या नाहीत, वाळवलेल्या फोडी लवकर मुरत नाहीत. तर हे सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता तेल की उकळायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत पॅनवरती आपण मसाला भाजून घेणार आहोत. त्यासाठी बडीसोप, जिरे, मिरे, मिरेतले थोडेसे मिरे मी घेतले आणि 5-6 मिरे मी बाजूला ठेवले. तसंच 4 लवंगा घेतल्या आणि उरलेल्या 3 लवंगा मी तशाच ठेवलेल्या आहेत. उरलेले खडे मसाले आहेत ते आपण पुढे वापरणार आहोत. तर सुगंध येईपर्यंत हलकासा मंद गॅसवरती भाजून घेतलं आणि एका डिशमध्ये काढलं. आता त्याच पॅनमध्ये लोणच्यासाठी जे मीठ वापरणार आहोत ते भाजून घ्यायचं, म्हणजे त्यातील मॉइश्चर काढून टाकायचा. आता जो मसाला आहे तो गार झालेला आहे आणि तो आता आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये मसाला कुटला ना तर त्याची चव अतिशय भन्नाट लागते. हलकासा कुटायचा, म्हणजे फार बारीक करायचा नाही, असा दरदरा कुटायचा आहे, म्हणजे जाडसर कुटायचा आहे. आता त्याच खलबत्त्यामध्ये जो लसूण सोलून घेतलेला आहे तो लसूण आरत बोबडा करायचा, म्हणजे माझी आई याला आरत बोबडा बोलायची. अर्धासा लसूण कुटायचा, म्हणजे फक्त त्या लसूण फोडून घ्यायचा. अर्धवट कुटलेला लसूण एका छोट्या वाटीमध्ये काढून घेतला. एक मोठं खोलगट ताट घेतलेलं आहे. ताट घेताना कोरडं आणि स्वच्छ घ्यायचा. त्यामध्ये मोहरीची डाळ टाकली आणि अर्धवट कुटून घेतलेला मसाला टाकला. आता तेल हे छानपैकी उकळलेलं होतं आणि मग पुन्हा थोडा वेळ मी गार होऊ दिलं, पण आता बऱ्यापैकी अजून तेल गरम आहे आणि गरम तेलात टाकलेले पदार्थ इतरत्र उडू शकतात, म्हणून मी मोठ्या ताटामध्येच तेल ठेवलेलं आहे. उरलेले मिरे आणि लवंग आहे ती टाकली. अशा प्रकारे लवंग आणि मिरे अगदी तडतडतात आणि त्यानंतर जो चेचून घेतलेला लसूण आहे तो टाकला. आता ही कृती थोडी जपून करायची, कारण जे अख्खा मसाला असतो तो अंगावर उडू शकतो, म्हणून थोडी काळजी घेऊन ही कृती करायची. आता त्यामध्ये चमच्यामध्ये घेऊन लसूण टाकलेला आहे, कारण तेल गरम आहे, हातावरती उडू शकतं, म्हणून मी चमच्यात कुटलेलं लसूण आहे तो टाकला. आणि लसूण बऱ्यापैकी त्या तेलामध्ये भाजला जातो आणि भाजत असताना छोटं भांडं आहे त्यामुळे जे तेल आहे ते ताटामध्ये आलेलं आहे. जरी ताटामध्ये पडलं तरी काही हरकत नाही, कारण जो मसाला आहे तो आपण तेलामध्ये भाजून घेणार आहोत. तर लसूण ना अशा प्रकारे छान असा चरचरीत भाजायचा, म्हणजे लालसर रंगाचा होईपर्यंत भाजायचा आहे, फार करपू द्यायचा नाही. आणि जे तेल सांडलेलं आहे त्यामध्येच मी मोहरीची डाळ आहे ती पसरवून घेतले.
आता लसूण अशा प्रकारे छान चुरचुरीत भाजला ना की लोणच्याची चव ही अप्रतिम लागते, म्हणजे लसणाची चव ह्या तेलामध्ये पूर्णपणे उतरते. लसूण चांगला भाजलेला आहे. आता त्यामध्येच हिंग टाकला, म्हणजे जे थोडंसं तेल गरम आहे त्यामध्ये हिंग भाजला जाईल. त्यानंतर रेड चिली पावडर म्हणजे तिखट मिरची पावडर आहे ती टाकली. त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर टाकली. थोडंसं भाजायचं, म्हणजे एकदम गरम तेलात जर तुम्ही हे मसाले टाकले ना तर ते करपतात, म्हणून तेल फक्त गरम आहे, उकळलेलं नाही. आणि आता त्यातच मी एक मोठा चमचा हळद टाकली. आता हे सर्व चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थितपणे ढवळून घेतलं, मिक्स करून घेतलं, जेणेकरून सर्व जे पदार्थ आहेत ते तेलामध्ये भाजले जातील. आणि अशा प्रकारे ताटामध्ये पूर्णपणे ओतलं. हे मिश्रण आता पूर्णपणे गार होऊ द्यायचं. लगेचच यामध्ये फोडी टाकायच्या नाहीत, म्हणून पसरट ताट घेतलेलं आहे आणि खोलगट घेतलेलं आहे, जेणेकरून यामध्ये मी फोडी मिसळेन तर व्यवस्थितपणे मला मिक्स करता येतील. तुम्ही परातही घेऊ शकता किंवा मोठं खोलगट भांडंही घेऊ शकता. आता चमच्याच्या साहाय्याने हा मसाला सर्व व्यवस्थितपणे पसरून घेतला. तेल गरम आहे त्यामुळे ही कृती ही काळजीपूर्वक करायची आहे. नंतर त्यामध्ये भाजून घेतलेले मीठ टाकलं आणि व्यवस्थितपणे मिक्स केलं. तेल अजून गरम आहे आणि त्यामध्ये एक वाटी गूळ पावडर आहे ती टाकली. हे पूर्णतः ऐच्छिक आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर गूळ टाका, नाहीतर स्किप करू शकता. पण असं गूळ टाकलेलं लोणचं असेल तर लहान मुलं खूप आवडीने खातात. अगदी लोणचं पोळी जरी तुम्ही डब्याला दिली ना तरी डबा पूर्णपणे संपवतात, म्हणून गूळ अवश्य टाका. गूळ व्यवस्थितपणे मिक्स केल्यानंतर हे मिश्रण पूर्णपणे गार होऊ द्यायचं आणि मगच त्यामध्ये कैरीच्या फोडी टाकायच्या. आणि जर तुम्हाला लगेचच कैरीच्या फोडी टाकायच्या असतील तर हे मिश्रण फॅनखाली ठेवा आणि अधूनमधून असं चमच्याने ढवळा, म्हणजे अगदी 7-8 मिनिटातच तुमचं मिश्रण जे आहे ते गार होईल. मी हे मिश्रण असंच साईडला ठेवून दिलं आणि तोपर्यंत दुसरं काम केलं. 2 तास झालेले आहेत आणि आपलं मिश्रण अगदी व्यवस्थितपणे गार झालेलं आहे. बोटाने अशा प्रकारे चेक करून पाहायचं, म्हणजे मिश्रण हे आपलं परफेक्ट गार झालेलं आहे, बिलकुल गरम नाही. आता त्यामध्ये ज्या फोडी आहेत त्या ओतू शकता किंवा फोडीमध्ये मसाला ओतू शकता. तर मी घेतलेलं भांडं हे खोलगट आहे, तर त्या मोठ्या कढईमध्येच मी मसाला ओतून घेतला, म्हणजे मला मसाला मिसळणं सोपं जाईल, खाली बिलकुल सांडणार नाही आणि चमच्याच्या साह्याने सर्व मसाला फोडीला लागेल अशा प्रकारे मिक्स करून घेतलं. तुम्ही जर मसाला हाताने मिसळत असाल तर हात हे स्वच्छ आणि कोरडे असावेत. कैरीच्या फोडीला तेल मसाला व्यवस्थितपणे लागलेला आहे आणि अशा प्रकारे मसाला लावून झालेलं लोणचं असेल ना तर ते बरणीमध्ये लगेच भरायचं आहे, असं हवेत उघडं ठेवायचं नाही. लोणचं उघडं असेल तर त्यावरती किटाणू किंवा माशा बसतात आणि लोणचं लवकर खराब होतं. आता बरणी घेताना हे मी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे आणि बरणीमध्ये ज्या पळीने आपण किंवा ज्या चमच्याने लोणचं भरणार ती सुद्धा घासून स्वच्छ करून सुकवून किंवा कोरडी करून घेतलेली असावी.
कुठेही आपण ओलसरपणा ठेवायचा नाही. जर कुठेही ओलसरपणा राहिला ना तर लोणचं लवकर खराब होण्याची शक्यता असते. आता कोरड्या आणि स्वच्छ बरणीमध्ये लोणचं भरून घ्यायचं. लोणचं भरताना ही काळजी घ्यायची की अगदी भरपूर भरायचं नाही, थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, कारण लोणच्याला नंतर खार सुटतो आणि त्यामुळे जे तेल असतं ते वरती येतं आणि मग काय होतं, बरणीतून बाहेर पडतं तेल. म्हणून लोणचं भरताना थोडंसं कमी भरायचं, फार शिगोशिग भरायचं नाही. बरणीमध्ये थोडीशी जागा ठेवायची आणि मग झाकण लावायचं. लोणचं हे हवाबंद डब्यामध्ये किंवा हवाबंद बरणीमध्ये ठेवायचं आणि लोणच्याची बरणी ठेवताना ही कोरड्या ठिकाणी ठेवायची. झाकणाच्या वरून पांढरं शुभ्र कॉटनचं कापड बांधायचं, म्हणजे हवा आतमध्ये जात नाही आणि लोणचं जास्त दिवस टिकतं. आवडली ना आजची लोणच्याची रेसिपी? जर खरंच युजफुल वाटली असेल आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.